हॅलो, आदरणीय हरिभक्तीपरायण श्याम सुंदरजी महाराज. श्याम म्हणजे सायंकाळ आणि सायंकाळ म्हणजे विश्रांतीची वेळ, आणि विश्रांतीची वेळ म्हणजे आरामाची वेळ, विश्रांतीची वेळ, समाधानाची वेळ. आणि मग अवघ्या जगाला समाधान मिळाल्यावर अवघं जग सुंदर होईल असं ज्या नवोदित शिकलेल्या कीर्तनकाराला वाटलं ते श्याम सुंदर महाराज kirtankar. विशेष म्हणजे प्रलोभनाला बळी न पडता ज्यांच्या हातात पंधरा वीस लाख लोकांचा जनसमुदाय आज ज्यांच्या हातात अधिकार वाणीने आहे असे आपले राजाभाऊजी हरिभक्तीपरायण चोपदार महाराज, ते कितीही लोकांना फसवू शकतात, कितीही दादागिरी करू शकतात, कारण दादागिरी करणारे लोक आहेत सोहळ्यात, पण उंच नीचतेच्या भेदाच्या विरोधात, जाती भेदाच्या विरोधात, धर्मभेदाच्या विरोधात, अंधश्रद्धेच्या विरोधात जे जे लोक काम करतात त्या कामाबरोबर श्री ज्ञानेश्वर महाराज पालखी सोहळ्याचे चोपदार हरिभक्ती आदरणीय राजाभाऊ चोपदार आहेत, हेच आपल्यासाठी खूप मोठं आहे. माझ्या दृष्टीने मला आनंद याचा वाटतो की आम्ही तुमच्यासारख्या बछड्या बछड्या गुलाबाच्या फुलांसारख्या तेजस्वी ओजस्वी तेजः क्षमा धृतिः शौचम आद्रोहो न अतिमानिता भवंती संपदम दैवी मभिजातस्य भारत या गीतेच्या वचनाप्रमाणे आपण सगळे तरुण मंडळी आणि एज्युकेटेड लोक, डॉक्टर बाबासाहेबांचं स्वप्न साकार करणारे तुम्ही शिका, संघटित व्हा आणि मग संघर्ष करा. हे शिकलेले लोक आज जे एकत्र आले त्याला संघ म्हणतात. आणि हा संघ आता pandharpurच्या वारीला चाललाय, या संघाच्या कामाला धम्म म्हणतात. आणि असं हे कर्तव्य पार पाडणारे ज्याची ज्याची बुद्धी पवित्र आहे त्यांना बुद्धम शरणम गच्छामी म्हणतात. आणि म्हणून तुमच्यासारख्या तरुणांचा महाराज मला होता आलंय, श्याम सुंदर महाराजांना, चोपदार महाराजांना, प्रणव महाराजांना तुमच्यासारख्या गुलाबी छटा असलेल्या तारुण्य, सौंदर्य, संपत्ती, सत्ता एकत्र येऊनही तुमच्यासारख्या तरुणांनो तुमच्याकडून अनर्थ होत नाही, असा अनर्थ न घडविणाऱ्या, दंगे दंगे न करणाऱ्या, अंधश्रद्धेने धर्मांध होऊन, धर्मवेड होऊन कुठेतरी दंगली घडवणारे, मारामाऱ्या करणारे, मोठ्या मोठ्याने हय हय करून दंगे माजवणारे, दहशती माजवणारे होण्यापेक्षा तुमच्यासारखे तरुण मंडळी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी warkari संप्रदायाची कास धरून जे संविधान लिहिलं ते संविधान ज्यांना माहीत नाही त्यांना कळावं याच्यासाठी हे संविधान दिंडीचं तुम्ही आयोजन केलंय आणि तुमच्या सेवेचा लाभ माझ्यासारख्याला मला मिळाला, मी स्वतःला भाग्यवान समजतो. आणि म्हणून डॉक्टर बाबासाहेब नसते तर हे उभे राहिलेले पोलीस लोक पोलीस नसते. बाबासाहेब जन्माला आले नसते तर तुम्ही इथे भाषण केलं नसतं नीताताई. बाबासाहेब जन्माला आले नसते तर तुमच्यासारखं एकही माणूस शिकलं नसतं, जे ते तोंडात गुटखा खाऊन फुकट बसले असते. गुटखा काय शब्द आहे बोला सगळे एकदा मोठ्याने बोला. ज्याला येत नसल त्याने नुसतं आव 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 करा म्हणा, गुटखा, त्यातला ट काढल्यावर म्हणा खा. कळलं ना तुम्हाला? म्हणून I want your education, हम तुम्हारे पढ़ाई की चाहत करते हैं. आणि मग I want your good unity, मग मी तुमच्या चांगल्या संघटनेची अपेक्षा करतो. हे डॉक्टर बाबासाहेबांचं स्वप्न संविधान दिंडी साकार करते आणि करणार आहे याच्याबद्दल मला विश्वास वाटतो. आणि म्हणून श्रीमंत जगद्गुरु तुकाराम महाराज ते म्हणतात, सत्य असत्याशी मन केले ग्वाही आणि मानियले नाही बहुमता.
ज्ञानोबाराय म्हणतात सगळे दाखले पाहिले, पुराण पाहिली, मतांतर पाहिली, चार्वाकांचं मत पाहिलं, बुद्धांचे संकेत पाहिले, वेद पाहिला आणि जे जे आवडलं ते स्वीकारलं आणि ते ज्ञानेश्वरीत लिहिलं आणि जे जे आवडलं नाही त्याचा धिक्कार केला न घाबरता. असा पंधरा वर्षाचा एक ब्राह्मणाचा पोरगा, त्या बाळाची पालखी घेऊन आम्ही खांद्यावर चाललोय. हे या सोहळ्याचं खरं विशेषत्व आहे. केवळ वयाच्या पंधराव्या वर्षी विश्वशांतीच्या तळमळीनं कळवळणार हे कोमल अंतःकरण माझ्या माऊलींच्या रूपाने नगरेची रचावी, जलाशय निर्मावी, महावणे लावावी नानाविध. बघा, तुम्ही आम्ही तर कर्मकांडाच्या विरोधात लढाई करूच, पण ब्राह्मणांच्या जातीबद्दल नाही इथे बोललं जात बरं का. कारण तुकाराम महाराज म्हणतात ब्राह्मण क्षत्रिय बोला
ब्राह्मण क्षत्रिय
वैश्य शूद्र
वैश्य शूद्र
चांडाळाही अधिकार
चांडाळाही अधिकार
बाळे नारी नर
बाळे नारी नर
आदि करोनी वेश्याही.
आदि करोनी वेश्याही.
म्हणजे every man is a his pride. एका वेळेला जगातल्या सर्वांनाच समता, शांती, बंधुता, न्याय मिळावा असा विचार एका कोवळ्या दुर्लक्षित बुभुक्षित एका ब्राह्मणाच्या बाळाला, विठ्ठलपंताच्या बाळाला तो प्रश्न निर्माण झाला. आणि त्या विठ्ठलपंताच्या बाळानं, वनवासी पोरक्या बाळानं, ज्याने आपल्या आई वडिलांची प्रेत पाण्यावर तरंगताना पाहिली होती, अशा वनवासी लेकरानं हा प्रश्न सोडवला म्हणजे ज्ञानेश्वरी लिहिली. तिसऱ्या अध्यायामध्ये सहयज्ञ प्रजा सृष्ट्वा पुरोवाच प्रजापतीही या श्लोकाचं विवेचन लिहिताना ज्ञानेश्वर माऊली एवढं लहान पोरग लिहितंय, तुम्ही व्रते नियमन करावे,
तुम्ही होते जीवन करावे,
शरीराते न पिडावे,
शरीराते न पिडावे,
दुरी कोठेची न जावे,
तुरी मोठे जिन लावे,
तीर्थाशी गा
तीर्थासिया.
देव देवतांतरा न भजावे,
देव देवतांतरा भरावे.
हे सर्वता काही न करावे,
हे सर्वता काही करावे,
परी कर्तव्य यज्ञ यजावे
कर्तव्य यावे
अनायासे.
अनायासे.
सातशे वर्षापूर्वी विस्तवासारखा विरोध असणाऱ्या धर्माच्या ठेकेदारांच्या विरोधामध्ये पंधरा वर्षाच्या बाळानं एवढी मोठी धैर्याची ताकद लावून सगळ्यांची मतं पाहून जे स्वतःच मत होतं की जे मत अवघ्या जगाला शांती आणि न्याय देईल. Hate the sin but not the sinner. मूर्खांचा मूर्खपणा गेल्यावर खट्याळ लोक हुशार असतात, दंगली घडवणारे हुशार असतात, बरोबर आहे? दारूचे अड्डे चालवणारे हुशार असतात, पत्त्याचे अड्डे चालवणारे हुशार असतात, पण धूर्त, असे धूर्त लोक, खट्याळ लोक हुशार असतात. म्हणून उगीच आम्ही कोणत्या आद्यातही नाही मध्यातही नाही असे बावळे लोक समाजाचं काम करणार नाही, हे ज्याच्या पहिले लक्षात आलं ते श्री ज्ञानेश्वर महाराज. जोरात टाळे वाजली पाहिजे, जोरात. आणि म्हणून खट्याळ लोक सुधारले तर, खट्याळ लोक जर हॅलो खट्याळ लोक जर सुधारले आणि त्यांचा मूर्खपणा गेला आणि त्यांच्या खट्याळपणासाठी जे बुद्धी वापरतात तीच बुद्धी हे सुधारलेले खट्याळ संविधान दिंडीसाठी आपली बुद्धी वापरतील, असा प्रश्न ज्याला पडला त्याचं नाव आहे श्री ज्ञानेश्वर महाराज. आणि म्हणून संविधान म्हणजे काय आहे? संविधान म्हणजे warkari संप्रदायाचा अभ्यास आहे. बाबासाहेब काय सहज साधा बुवा नव्हता, बहात्तर हजार घेऊन दोन तासाच्या कथा सांगणारा पाचगळ बुवा नव्हता. अठ्ठावन्न हजार, साठ हजार, बहात्तर हजार, आमचे राजाभाऊ तर करोडो रुपये, अब्जो रुपये कमवू शकले असते, पण एवढ्या वीस लाख लोकांचं नियोजन निरपेक्षपणे आमचे हे चोपदार करतात. आणि सत्याला सत्य म्हणणं आणि असत्याला असत्य म्हणणं असं धैर्यानं या समाजाला तोंड देतात. ते खरे ज्ञानेश्वर माऊलींचे भक्त राजाभाऊ आहेत असं म्हटलं तरी वावगं ठरणार नाही. आणि म्हणून मी आणखी दोन मिनिटं सांगणार आहे की जगद्गुरु तुकाराम महाराजांच्या गाथ्याचा अभ्यास मासाहेब जिजाऊंनी केला बाळ पोटात असताना. म्हणून छत्रपती शिवाजी महाराज सम्यक ज्ञानाचे विचारवंत निर्माण झाले आणि स्त्रियांना स्त्रियावर अन्याय करणाऱ्यांच्या विरोधात प्रचंड मोठी शिक्षा करणारा आणि बाहेरून आलेल्या मोगलांनी ते देव नाही धरून ठाय करून सोडलं होतं. या महाराष्ट्रातल्या हिंदूंचा काय, मुसलमानांचा काय, स्त्रियांवर अत्याचार मोगल करत होते. त्या मोगलांची एक पोरगी जेव्हा राजाच्या दरबारात येते तेव्हा तिला सख्या बहिणीचा सन्मान देऊन साडी चोळी आणि साडी साडी चोळी आणि बांगडी घेऊन सन्मानित करून मोगलाच्या सुनेला परत आपल्या सासरे घरी नांदायला पाठवणारा बंधू शिवाजी राजासारखा आणखी परत कुठे झाला नाही. याचं कारण तुकोबाचे अभंग रोमा रोमात बसले होते. परविया नारी माऊली समान, परविया नारी माऊली समान, हो हे गेले निवडून ठाईचे जाई हो तू माते न करी सावास, आम्ही विठ्ठल दास तैसे हो, आम्ही विठ्ठल दास, आम्ही warkari आहोत, आम्ही तसे नहोत असे म्हणणारे जगद्गुरु तुकोबारायांचे अनुज छत्रपती शिवाजी राजांचं प्रॅक्टिकली स्वराज्याचाही अभ्यास माझ्या बाबासाहेब माझ्या भीमाने केला. तुकोबारायांचा अभ्यास केला. ब्राह्मण क्षत्रिय वैश्य शूद्र चांडाळ अधिकार बाय नारी नर अधिकरोणी वेश्याय म्हणून भारतीयांच्या अखिल भारतीयांच्या असं त्यांनी कधी लिहिलं नाही की मला माझं पोरगं राजरतन आजारी पडला आणि सवर्ण डॉक्टर माझ्या बाळाला शोभा नाही म्हणून माझ्या बाबासाहेबांची चार पोरं मेली, चार पोरं मेली तरी माझी रमाई आपल्या नवऱ्याला कधी कळलं नाही. माझ्या नवरा बॅरिस्टर व्हायचा आहे आणि म्हणून चार पोरं मेली बाई, चार पोरं मेली बाई, लई रडली माझी रमाई, लई रडली माझी रमाई, पण हिंमत हारली नाही, नवऱ्याला कळलं नाही. आणि माझ्या रमानं अरे शेणाच्या गवऱ्या थापून बॅरिस्टर होणाऱ्या नवऱ्याला, शिकायला जाणाऱ्या नवऱ्याला गवऱ्या थापून पैसे, रमा माझी शेणगोळा करायची, शेणाच्या गवऱ्या बनवायची, बाजारी नेऊन विकायची, भीमाला पैसे पुरवायची. तिची लक्ष्मी तिची श्रीमंती ही शेणाची गौरी झाली ग हो रमा भीमाची, म्हणून माझ्या म्हणून रमा भीमाची नवरी झाली
रमा भीमाची नवरी झाली, रमा भीमाची नवरी झाली ग.
अजून एकदा बोला. अशी लाजून बावरी झाली ग
अशी लाजून बावरी झाली ग,
रमा भीमाची,
नवरी झाली ग,
रमा भीमाची.
नवरी झाली ग.
मग हे जग जगद्गुरु तुकोबारायांचा गाथा वाचला माझ्या बाबासाहेबांनी. बाबासाहेबांचं घर म्हणजे पुस्तकाचं आगर होतं. आणि मग शेवटच्या काळामध्ये स्वतःला राहायला बांधलेलं घर फक्त आपल्या पत्नीची प्रेत यात्रा त्या राजगृहातून गेली आणि ते सगळं राजगृह काही कोटी रुपयाचं, अब्जो रुपयाचं राजगृह स्वतःसाठी स्वतःच्या कमाईने बांधलेलं घर पुस्तकांना अर्पण करणारा जगातला एकच पुस्तक वेडा माणूस होऊन गेला डॉक्टर भीमराव रामजी आंबेडकर. आणि म्हणून मी एवढीच आपल्या सर्वांना विनंती करीन की हिंदुत्ववादी म्हणवणाऱ्या हिंदू वेड्या लोकांना किंवा धर्मवेड्या लोकांना बाबासाहेब कळावेत, धर्मवेड्या लोकांना बुद्ध कळावेत आणि आंबेडकर म्हणवणारे स्वतःला, परंतु भीम जयंतीच्या दिवशी कोंबडा कमरेला बोकड्याचं मटण खाणाऱ्या आणि जावई पाहुणा आला बाई म्हणून त्याला मटण करणाऱ्या बाईला, आंबेडकरी बाईला पानाधिपाता वीरमणी सिक्खा पदम समाधियामी हे मुक्या प्राण्याला अभय देणार तुकोबारायांचं वचन. मुक्या जीवा करिता वध, दगडा दारिता नैवेद्य, मांस खाता हंस करिता, जोडून ठेविता वैरी, तुका म्हणे कुटता हाडे. आपला तोंडाचा खळबाटा करून मुक्या प्राण्याचे हाडे करू नका. हे बुद्धांचं ट्रान्सलेशन म्हणजे जगद्गुरु तुकोबारायांचा गाथा आहे असं म्हटलं ते वावगं ठरणार नाही. आणि म्हणून ज्ञानोबरायांच्या, तुकोबरायांच्या, नामदेवरायांच्या गीतेच्या पदोपदी श्लोका श्लोकात मला बुद्ध दिसायला लागलेत आता सध्या. आणि म्हणून अशा बाबासाहेबांनी बुद्धांना स्वीकारलं, पण त्याबरोबर तुकोबरायांना, ज्ञानोबरायांना स्वीकारलं. बहिष्कृत भारताच्या अंकाच्या पहिल्या पानावर ज्ञानोबरायांच्या ज्ञानेश्वरीची एक ओवी असायची आणि मूकनायक अंकावर पहिल्या पानावर जगद्गुरु तुकोबारायांचा एक अभंग असायचा. असा तुका वेडा आणि ज्ञाना वेडा म्हणजे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर होते. आणि म्हणून विश्वधर्माची संकल्पना संतांची आहे, समतेचा विचार संतांचा आहे, विषमतेच्या विरोधातली लढाई ही संतांची आहे. ही warkari संप्रदायाकडून आलेले बाळ करून डॉक्टर बाबासाहेबांनी स्वीकारून भारताच्या सुखासाठी संविधान लिहिलं. आणि म्हणून मी नेहमी सांगतो ताई, तुमचा शब्द का नवरा मेल्यावर बाईचं कुंकू पुसता, बांगड्या फोडता, तिच्या नव्या साड्या काढून टाकता, तिच्या दागिने फोडून टाकता आणि तिला विधवा करता. म्हणजे जाती जाती भेद करता की नाही तुम्ही लोक? आपण लोकांचं ऐकून, वेगळ्या धार्मिकांचं ऐकून मला सांगा, नवरा मेल्यावर बाईचं कुंकू पुसता, बरोबर आहे. मग बायको मेल्यावर नवऱ्याचं काय चड्डी फाडता काय करता नवऱ्याचं? का त्याचा धोता बावता भोंगळा येईल का? म्हणून स्त्रियांना यापुढे कधीच कोणी विधवा करू नये. हे ज्ञानोबरायांचा अभंग आहे. सर्वागती राम देहा देही एक, यांच्यात राम आहे आणि यांच्यातही राम आहे. मग नवरा मेल्यावर बाईला विधवा करता तर बायको मेल्यावर नवऱ्याला पण विधवा करा. तो तर म्हातारपणा म्हणते एखादी बायको आहे तर तुम्ही बाई आम्हाला म्हणतो. आणि म्हणून माझ्या बाबासाहेबांनी केलं काय, एवढं भीमरायानं केलं आई ग. बोला
एवढं भीमरायाने केलं बाई ग.
हे म्हणा ना सगळे, हे तर समोर बसून असावे जरा म्हणा ना, मला बरं वाटतं रे. एवढं भीमरायानं केलं आई ग,
एवढं भीमरायाने केलं बाई ग.
मला संविधान दिलं बाई ग,
मला संविधान दिलं बाई ग.
मला संविधान दिलं बाई ग.
मला संविधान दिलं बाई ग.
एवढं भीमरायानं केलं आई ग,
भीमरायाने केलं बाई ग.
आम्हा संविधान दिलं आई ग.
मला संविधान दिलं बाई ग.
कैक आले कैक गेले,
कैक आले कैक गेले,
माझ्या भीमावानी कोणी नाही झाले,
माझ्या भीमावानी कोणी नाही झाले.
माझ्या भीमावानी कोणी नाही झाले.
माझ्या भीमावानी कोणी नाही झाले.
भारताला संविधान दिले,
भारताला संविधान दिले,
स्वातंत्र्य शिक्षणाचे अवघ्यांना दिले,
स्वातंत्र्य शिक्षणाचे अवघ्यांना दिले.
आरक्षणाचे अभयदान अवघ्यांना दिले. म्हणून अरे नऊ कोटीचा बाप भीमराव रामजी झाले, नऊ कोटीचे बाप भीमराव रामजी झाले, नऊ कोटीचे बाप भीमराव रामजी. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा हे पिल्लू छोटस माझ्याबरोबर होतं बरं का, विशाल विमल. हे जर नवरंगीन बेढंगीन मोठा रंगीन माणूस बरं का, मुसलमानाच्या पोरीशी लग्न केलं मराठीच्या पोरानं, त्याचा मी साक्षी झालो बरं का. हो, नानी होत्या ना तेव्हा, बाबा होते. परत ती अर्जू म्हणजे यांच्यापेक्षा जास्त पगार घेते, सिंटॅक्स ऑफिसर आणि डॉक्टर पण आहे ती, बाबा तुकाराम महाराज आहे.
बरं का? हे आम्ही पहिल्यापासून बरोबर आहोत. आणि म्हणून जात, I don't like God religion and caste, I like only world and peoples. Thank you. मला अं, खरं वास्तविक अं, मी उशिरा बोलायला पाहिजे होतं, राजाभाऊंचं बोलणं मला ऐकायचं, कारण अं, काय झालं राजाभाऊ, खरं सांगू राजाभाऊ, तुमचा मोठा गाडा आहे, आमचा छोटा आहे. आम्ही नुसते पोपट घेऊन जरी असलो तर सोळा लोक आमचे मालक तुम्ही. तेव्हा आमच्या मालकांचं भाषण आपण सगळ्यांनी मनापासून ऐकायचं, कोणी उठायचं नाही. धन्यवाद.